न्यूयॉर्क येथे शिवजयंती उत्साहात साजरी. सातारच्या सुनेने केले अमेरिकेतील इंडियन कॉन्सुलेटमध्ये पोवाडा गायन. पर्यावरण अभ्यासक डॉक्टर संगीता तोडमल इंगुळकर यांनी केले न्यूयॉर्क येथील इंडियन कॉन्सुलेट ऑफिसमध्ये पोवाडा गायन. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क येथे इंडियन कॉन्सुलेटमध्ये शिवजयंती सेलिब्रेशन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर संगीता तोडमल यांनी शिवछत्रपतींवर पोवाडा गायन केला. यावेळी त्यांना साथ संगीत त्यांचे पती निलेश इंगुळकर, तृप्ती काळे, मीरा काळे, सुनील इंगुळकर, निलिका इंगुळकर यांनी केली. अमेरिकेच्या इतिहासात इंडियन कॉन्सुलेटमध्ये पोवाडा गायन करणाऱ्या डॉक्टर संगीता तोडमल या पहिल्या महिला आहेत. हा कार्यक्रम छत्रपती फाउंडेशन आणि इंडियन कॉन्सुलेट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील कॉन्सुलेट जनरल माननीय प्रधान हे होते. सीईओ श्यामकुमार I and I software founder railway हे प्रमुख पाहुणे होते. यावेळी त्यांनी छत्रपतींच्या कार्याचा गौरव करत छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी बोलताना आपल्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की विविध देशामध्ये विविध वेळेमध्ये शिवजयंती साजरी होत असून छत्रपतींच्या कार्याचा गजर जगभरातील सोशल मीडियाबरोबरच कानाकोपऱ्यातील देशांमध्ये होत आहे, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. न्यूयॉर्क येथे शिव.